नमस्कार. श्री शिव महापुराण कोटी रुद्र संहिता अध्याय क्रमांक 32, सुधर्मा आणि सुदेहा. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, ऋषीजन हो, मी तुम्हाला घुष्मेश ज्योतिर्लिंग कसे प्रकट झाले आणि त्याचे काय महात्म्य आहे याविषयी सांगणार आहे. दक्षिणेस देवगिरी नावाचा एक रमणीय व उत्तुंग पर्वत आहे. त्याच्या जवळच भारद्वाज कुळात जन्मलेला एक विद्वान ब्राह्मण राहत असे. त्याचे नाव सुधर्मा. तो वेदवर्णित मार्गाने चालणारा, त्रिकाळ संध्या व नित्य अग्निहोत्र करणारा, देवांची आणि अतिथींची पूजा करणारा, वेदशास्त्रांमध्ये निपुण, अत्यंत तेजस्वी, शिष्यांना शिकवणारा, सज्जनांच्या गुणांची प्रशंसा करणारा, धनवान, दान देणारा, शैवांचा सत्कार करणारा, शिवकर्माची आवड असलेला आणि शिवभक्तीत तत्पर होता. सुदेहा ही त्याची पत्नी. ती शिवधर्मात तत्पर, गृहकृत्य दक्ष आणि पतीची सेवा करणारी साध्वी स्त्री होती. त्यांच्या विवाहाला अनेक वर्षे झाली, पण पुत्रसंतती झालीच नाही. सुधर्मा ज्ञानी होता, म्हणून स्वतःला मूलबाळ नाही याचे त्याला दुःख वाटत नसे. सुदेहाला मात्र आपण निपुत्रिक आहोत याची सतत खंत वाटायची. ती पतीला आपली व्यथा सांगायची. आपल्याला पुत्र व्हावा असे काहीतरी उपाय अनुष्ठान करा अशी प्रार्थना करायची. तो ब्राह्मण तिची समजूत काढायचा, म्हणायचा, आपल्याला पुत्रादी संतती नाही याचे तू किती वाईट वाटून घेतेस. या जगात कोण कोणाची माता आहे, कोण कोणाचा पिता आहे, कोण कोणाचा पुत्र आहे, कोण कोणाचा बंधू आहे आणि कोण कोणाचा मित्र आहे. येथे प्रत्येक व्यक्ती आपला स्वार्थ साधण्यासाठी एकमेकांशी नाते जोडतो, यात संशय नाही. माझ्या बोलण्याचा तू बुद्धिपूर्वक नीट विचार कर. चिंता करू नकोस, दुःखही करू नकोस आणि पुत्रप्राप्तीसाठी काहीतरी उपाय करा हेही वारंवार सांगू नकोस. एकदा सुदेहा आपल्या सख्यांशी सुसंवाद करण्यासाठी शेजारच्या घरात गेली. तेथे बोलण्याच्या ओघात कशावरून तरी वादविवाद झाला. तेव्हा स्त्री स्वभावाला अनुसरून एका शेजारिणीने तिची उघड निंदा केली. ती म्हणाली, तू निपुत्रिक आहेस, तुला कसला अभिमान करतेस? मी पुत्रवती आहे, माझ्या धनाचा माझा पुत्रच उपभोग घेईल. तुझ्या धनाचा उपभोग घेणारा कोणी आहे काय? ते शेवटी राजाकडेच जमा होणार. तुझ्यासारख्या वांझोटीचा धिक्कार असो, तुझ्या धनाचा आणि मानाचाही धिक्कार असो. शेजारच्या ब्राह्मणीची ती दुर्वचने ऐकून सुदेहाच्या काळजाला घरे पडली. ती दुःखाने रडत रडत घरी परतली. आपल्या पतीला सर्व हकीकत सांगितली.
सुधर्माने तिला अनेक प्रकारे समजावले. प्रिये, लोकांच्या तोंडाला आवर घालणे कधी शक्य नाही, म्हणून त्यांना जे काही म्हणायचे असेल ते म्हणू देत, तू त्यांच्याकडे लक्ष देऊ नकोस, असे सांगून तिला धीर देण्याचा, तिला शांत करण्याचा खूप प्रयत्न केला. पण तिचे दुःख कमी झाले नाही. ती पतीला म्हणाली, मी लोकांची बोलणी, त्यांचे हिणवणे किती ऐकायचे? शेवटी माझ्या सहनशक्तीलाही मर्यादा आहे. ते काही नाही, कोणत्याही उपायाने आपल्याला एक तरी पुत्र झाला पाहिजे. तुमचे माझ्यावर प्रेम आहे ना, मग माझ्यासाठी एवढे कराच. तुम्ही माझे ऐकले नाही तर मी प्राणत्याग करेन. त्यावेळी आपल्या पत्नीचे दुःख व तिचा आग्रह पाहून सुधर्मा चिंतेत पडला. काय करावे हेच त्याला सुचेना. त्याने शिवजींचे स्मरण केले. मग अग्निसमोर दोन फुले टाकली व पत्नीला उद्देशून म्हणाला, मी देवाचा कौल घेण्याचे ठरवून ही दोन फुले अग्निसन्मुख टाकली आहेत. यातील एक फूल पुत्र देणारे आहे असे मी मनात ठरवले आहे. तुला पुत्राची इच्छा आहे ना, मग यातले एक फूल उचल. सुधर्माने अग्नीच्या उजव्या बाजूने फूल पुत्र देणारे असे मनात ठरवले होते. त्याच्या सांगण्यावरून सुदेहाने अग्नीला व शिवजींना नमस्कार करून नेमके डाव्या बाजूचे फूल उचलले. तेव्हा ब्राह्मणाने दीर्घ निश्वास टाकला आणि पत्नीला म्हणाला, प्रिये, ईश्वराने जे ठरवले आहे तेच होत असते. आता पुत्राची इच्छा सोडून तू शिवजींची सेवा कर. त्यानंतर आपल्याला पुत्र व्हावा ही देवाचीच इच्छा नाही असा विचार करून सुधर्मा ब्राह्मण पूर्वीप्रमाणेच सत्कर्मरत राहून शिव आराधना करू लागला. सुदेहाचे दुःख काही कमी होत नव्हते. एकदा तिने पतीचे पाय धरले व काकुळतीने म्हणाली, नाथ, तुम्हाला माझ्यापासून पुत्र संतान झाले नाही म्हणून काय झाले? तुम्ही दुसरे लग्न करा, म्हणजे आपल्याला पुत्र होईल. सुधर्मा म्हणाला, प्रिये, अविचार करू नकोस. उलट आपल्या धर्ममार्गातील सर्व विघ्नच नाहीसे झाले आहे असे समज. पुत्राधिक पाश नसल्यामुळे आपल्याला मोक्ष सुलभ आहे याचा विचार कर. पण सुदेहाचे समाधान झाले नाही. तिने आपल्या धाकट्या बहिणीला बोलावून घेतले. तिला आपले मनोगत सांगितले. सुधर्माशी विवाह करावा म्हणून तिचे मन वळवले. मग ती पतीला म्हणाली, नाथ, तुम्ही माझ्या बहिणीशी विवाह करा. ही घुष्मा तुमच्याशी विवाह करण्यास तयार आहे. ते ऐकून सुधर्माला धक्काच बसला. तो म्हणाला, प्रिये, हे तू काय बोलते आहेस? मी घुष्मेशी विवाह केला आणि हिला पुत्र झाला तर तू हिचाच मत्सर करशील. सुधर्मा म्हणाली, माझी बहीण आपल्या हितासाठी तुमच्याशी विवाह करणार आहे. मला तिचा मत्सर कसा वाटेल? तुम्हाला म्हणजे आपल्याला पुत्र व्हावा म्हणून मी रात्रंदिवस तळमळत आहे. तुम्ही हिच्याशी अवश्य विवाह करा, माझी अनुमती आहे. अशा प्रकारे सुदेहाने फारच आग्रह केला तेव्हा सुधर्माने घुष्मेशी यथाविधी विवाह केला. नंतर तो पत्नीला म्हणाला, प्रिये, ही तुझी लहान बहीण आहे. हिची नीट काळजी घे, हिचे पालन पोषण कर. सुदेहाने त्याचे म्हणणे मान्य केले.
ती घुष्मेशी नेहमीप्रमाणे वागायची. तिला काय हवे काय नको हे सर्व पाहायची, तिची सेवा करायची. घुष्माही तिच्या आज्ञेबाहेर नव्हती. सुदेहाच्या सांगण्यावरून पुत्रप्राप्तीच्या उद्देशाने ती रोज 101 पार्थिवलिंगे तयार करायची. त्यांची षोडशोपचारे पूजा करून ती सर्व लिंगे जवळच असलेल्या सरोवरात विसर्जित करायची. अशा प्रकारे ती नित्यनेमाने आवाहनादी सर्व विधींनी शिवार्चन करत असे. असा बराच काळ लोटला. घुष्मेच्या हातून 1 लक्ष पार्थिव लिंगपूजन पूर्ण झाले. त्या पुण्यप्रभावाने तिला एक सुंदर सद्गुणी व भाग्यवान पुत्र झाला. पुत्रप्राप्तीमुळे सुधर्मा ब्राह्मणाला फारच आनंद झाला, पण त्यामध्येच आसक्त न होता तो धर्मपरायण व ज्ञानपरायण राहिला. आता सुदेहाची मानसिकता बदलली. आपण निपुत्रिक होतो व निपुत्रिकच मरणार या विचाराने तिच्या मनात घुष्मेबद्दल मत्सर निर्माण झाला. ज्या बहिणीबद्दल तिच्या हृदयात प्रेम होते तेथे द्वेष खदखदू लागला. अध्याय 32वा समाप्त.